आज शीतलचं लग्न होतं. संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण होतं. संपूर्ण घर फुलांनी सजवलं होतं. शीतल तर एखाद्या परीसारखी खूप सुंदर दिसत होती. नाजूक, सुंदर, खूपच खुश होती ती. तिचं ते चेहऱ्यावरचं मोहक हास्य तिचं सौंदर्य आणखीनच खुलवत होतं. तिचा होणारा नवरा संदीप तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. काही दिवसापूर्वीच संदीप तिला पाहायला आला होता आणि बघता क्षणी त्याने तिला लग्नाचा होकार दिला होता. खूप सुंदर जोडी होती त्यांची. पण थोड्याच अंतरावर बळवंतराव उभे होते. शीतलचे बाबा खूप कौतुकाने मुलीकडे पाहत होते. शीतलच्या चेहऱ्याकडे पाहत पाहत ते भूतकाळात हरवले. शीतलचा चेहरा तिच्या आईसारखाच होता. साधी सरळ होती तिची आई. मोठ्या थाटात लग्न झालं होतं त्यांचं. एक वर्षाचा सुखाचा संसार झाला असेल त्यांचा. मग चाहूल लागली येणाऱ्या बाळाची. खूप जपायचे बळवंतराव त्यांना. पण प्रसूतीच्या वेळी अघटित घडलं आणि एका मुलीला जन्म देऊन तिने या जगाचा निरोप घेतला. कायमचा. बळवंतराव कोलमडले होते. आतून मनाने तुटून गेले होते. पण त्यांनी त्या निरागस मुलीकडे पाहिलं. तिचे ते डोळे आईला शोधत होते. त्यांनी तिला उचलून घेतले अगदी कुशीत. खूप रडले. पण शेवटचंच त्या दिवसानंतर त्यांच्या डोळ्यात आजच पाणी आलं होतं. त्यांचे डोळे भरून आले होते. भरल्या डोळ्यांनी कौतुकाने ते मुलीकडे पाहत होते. शीतलने तिच्या बाबांकडे पाहिलं. त्यांचे भरलेले डोळे पाहून तिचं पण मन भरून आलं. तिला आठवले जुने दिवस. तिचे बाबा हेच तिचं जग होतं. जसं कळतंय तसं बाबाच तिची आई बनले होते. आईची आठवण तिला कधी आलीच नव्हती. तिला हे पण समजलं की तिच्या बाबांनी फक्त तिच्यासाठीच दुसरं लग्न केलं नव्हतं. किती काळजी करायचे बाबा. नोकरी सांभाळताना कधीच तिच्याकडे दुर्लक्ष केलं नाही. आजारी पडली की रात्र रात्र न झोपता तिच्या बाजूला बसून राहायचे. शाळेत सोडायला यायचे आणि एकटीला सोडून परत जाताना चार वेळा वळून वळून बघायचे. शीतलला पण बाबांबद्दल खूप जिव्हाळा होता. आपल्यानंतर त्यांची कोण काळजी घेणार? शीतलचं मन अस्वस्थ झालं आणि तिला आठवला मागचा महिन्याचा प्रसंग. शीतल झोपलेली होती. अचानक तिला कसल्याशा ओरडण्याचा आवाज आला. ती जागी झाली आणि पळतच बाबांच्या खोलीत गेली. तिचे बाबा समोर छातीला हात लावून कळवळत होते, तडफडत होते. तिला काय करावे काही सुचेना. बाबा, बाबा, काय होतंय? तिने पळत जाऊन पाणी आणलं, पण परत येईपर्यंत ते शांत झाले होते. हातातील पाण्याचा पेला अलगद गळून पडला आणि ती तिच्या बाबांना हाका मारू लागली, रडू लागली आणि अचानक बळवंतरावाचे श्वास पुन्हा सुरू झाले आणि उठूनच बसले.
शीतल त्यांना बिलगून रडू लागली. हृदयविकाराचा एक झटका येऊन गेला होता त्यांना. कसेबसे वाचले होते ते. शीतलला तो दिवस आठवला की अंगावर शहारा यायचा आणि डोळे भरून यायचे. त्या दिवसापासून तिचे बाबा तिच्या लग्नाच्या मागे लागले. विवाह संस्थांमध्ये चकरा मारू लागले. मध्येच वकिलाकडे पण जायचे. जेवणाचे भान नाही की आराम नाही. सतत फक्त आणि फक्त तिच्या लग्नाचाच विचार. त्या चिंतेमुळे की काय त्यांची तब्येत पूर्ण ढासळली होती. डोळे आतमध्ये गेले होते. चेहरा निस्तेज झाला होता. अशातच एक दिवस संदीपचं स्थळ आलं. देखणा मुलगा, चांगली नोकरी, घरंदाज घराणं, सर्व काही एकदमच व्यवस्थित. त्यांच्याकडून लगेच होकार मिळाला. शीतलने पण लाजून होकार दिला. तिच्या बाबांनी लगेच एका आठवड्याची तारीख काढली होती. सर्व काही एकदमच गडबडीत. शीतल काही बोलली तर बोलायचे, मला लवकर माझी जबाबदारी पूर्ण करायची आहे. आता कन्यादानाची वेळ आली होती. भरल्या डोळ्यांनी आणि जड अंतःकरणाने त्यांनी तिचं कन्यादान केलं. जाताना खूप रडले. शीतलचे तर पायच निघत नव्हते बाबांना सोडून जाताना. पण ही तर जगाची रीतच होती. शीतल गेली. पाहुणे गेले. तिचे बाबा खूप वेळ एकाच जागी बसून राहिले. नंतर त्यांनी कागद आणि पेन घेतला. काही लिहू लागले. दुसऱ्या दिवशी शीतलला वाईट बातमी मिळाली. तिचे बाबा हे जग सोडून गेल्याची. ती आणि संदीप लगेच निघाले. लोक खूप जमले होते. शीतल खूप रडली. तिचे बाबा निर्जीव पडून होते समोर. अंत्यविधी पार पडला. शीतल अजूनही रडतच होती. तेवढ्यात तिचं लक्ष टेबलवर ठेवलेल्या एका चिठ्ठीवर गेलं, ज्यावर पेपरवेट म्हणून तिची बाहुली ठेवली होती. तिने ती चिठ्ठी उचलली. खाली घर आणि जमिनीचे कागदपत्र होते. ते त्यांनी 2 आठवड्याआधी तिच्या नावावर केलं होतं. ती चिठ्ठी वाचू लागली. माझी छकुली, तू आधी डोळे पुस. तुला माहीत आहे मी तुला रडताना नाही पाहू शकत. एक ना एक दिवस हे होणारच होतं. नको रडूस. मी खरंच खूप भाग्यवान आहे. कारण या जगात मुलीचा बाप असणं खूप भाग्याची गोष्ट आहे. पण मला तुझी आई आणि बाबा हे दोन्ही पण बनून राहता आलं. खूप समजूतदार निघालीस गं तू. कधीच आईचा हट्ट केला नाहीस. तरी पण माझ्याकडून काही कमी झाली असेल तर मला माफ कर पोरी. तुला आठवत असेल त्या दिवशी मला हृदयविकाराचा झटका आला होता. खरं तर तेव्हाच मी हे जग सोडून गेलो होतो. माझ्या समोर अंधार पसरला. माझ्यासमोर रेड्या बसलेल्या काळाकुट्ट धिप्पाड व्यक्ती होता. त्याच्या हातात मृत्युपाश होता, जो माझ्या भोवती आवळला जात होता. मी हात जोडून त्याला विनंती केली. आणि एका महिन्यासाठी हे शरीर मागून घेतलं. माझ्या विनंतीने नाही पाहून, तुझी आर्तसाद ऐकून त्यांनी मला तेवढा वेळ दिला. मागच्या महिनाभर जो तुझ्या सोबत होता तो फक्त माझा आत्मा होता, ज्याचं शरीर उधारावर शिल्लक होतं. पण माझं काम झालं आता. वकिलाकडे सर्व मालमत्ता तुझ्या नावावर केली आहे. पण मला जे हवं होतं ते मिळालं. मी कन्यादानाचं पुण्य मिळवलं.
आता डोळे पुस. आनंदाने आयुष्य जग. सर्वांना सुखी आणि आनंदी ठेव. माझा आशीर्वाद सतत तुझ्यासोबत राहील पोरी. सुखात राहा. तुझेच बाबा. शीतलचे अश्रू थांबत नव्हते. तिचे बाबा तिच्यासाठी मृत्यूकडून पण वेळ काढून थांबलेले होते. ते पण तिच्या कन्यादानासाठी. एका मुलीचा बापच हे करू शकत होता. तेवढ्यात तिच्या खांद्यावर हात पडला. मागे संदीप होता. त्याने तिचे अश्रू पुसले आणि बोलला, मी तुझ्या डोळ्यात अश्रू अजिबात पाहू शकत नाही. शीतल त्याला बिलगली. पितानंतर आता पतीच तिचं सर्वस्व होतं.